नेवासा तालुक्यातील माळेवाडी, वरखेड शिवारातील गट क्रमांक 41 व 42 या वडिलोपार्जित शेतजमिनीच्या वाटपावरून निर्माण झालेल्या गंभीर वादात स्थानिक शेतकरी चांगदेव गंगाधर जाधव यांनी आपल्या भावांवर फसवणूक, विश्वासघात आणि शेतजमिनीवर जबरदस्तीने कब्जा केल्याचा आरोप करत प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. 18 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या समजुतीच्या करारनाम्यानंतरही शेतीचा हक्क न मिळाल्याचा आरोप करत त्यांनी भावांनी कराराचे उल्लंघन करून त्यांना शेतात जाण्यास मज्जाव केला व उभ्या पिकांवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले. याशिवाय 2005 साली अपहरण, पत्नीवर मारहाण आणि कौटुंबिक तसेच आर्थिक नुकसान केल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. शेतीसाठी सुमारे 1.40 लाख रुपये खर्च करूनही हक्क नाकारल्याचे सांगत त्यांनी करारनामा, खर्चाचा तपशील व फोटो यासह पुरावे सादर केले आहेत. संबंधित आरोपींवर कठोर कारवाई न झाल्यास जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, अहिल्यानगर समोर अमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या संघर्षात आरपीआय नेवासा तालुका अध्यक्ष विजय शिरसाठ यांनी जाधव यांना ठाम पाठिंबा जाहीर करून शेतकऱ्यांवर अन्याय खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा दिला आहे.
तुमचं नाव सांगा.
चांगदेव गंगाधर जाधव, माळे, राहणार माळेवाडी तुम्हाला, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, तुमचा आता वादविवाद चालू आहे शेतीचा, तर किती वर्षापासून चालू आहे?
हा. जो जो 27 वर्षापासून चालू आहे आमचं. हे वाटण्या करून दिल्या आणि तोंडी होत्या तर आता लेखी दिल्या तिन्ही वाटणी पत्र करून. तर मी हे पीक उभा केलं का आता ऐन पिकाच्या टायमाला ह्यो शहादेव आडवा होतो आणि माझंच पीक हे म्हणतो.
शहादेव कोण आहे तुमचे?
शहादेव भाऊ आहे, आम्ही तिघ जण भाऊ आणि चार बहिणी आहात.
बरं, शहादेव लहान भाऊ आहे का मोठा भाऊ आहे?
मोठा भाऊ आहे तो.
बरं, मोठा.
हा.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्याचं काय म्हणणं समजत नाही. आमचे आई वडील वारून 15 वर्ष झाले. तो वारसपत्र करायला बी तयार नाही. बहिणीला, लाडक्या बहिणीला हे लाखी पौर्णिमेचं बी येऊन दिलं नाही त्यांनी. ते त्यांचा तुमचा काही संबंध नाही म्हणतो. त्यांचं वाटणीपत्राला त्यांचा संमती लागत, तिची संमती घ्यायला तयार नाही तो.
बरं, आता म्हणजे तुम्ही नोटरी केलेली आहे.
हा.
नोटरीमध्ये काय लिहिलेलं आहे?
नोटरीमध्ये तिघा जणांना तीन तीन वाटण्या शेती कसून खायची बुवा, ही विक्री विकायची नाही असं त्यांनीच लिहून दिलेलं आहे आणि त्यांनी विक्री करून पाहत आहे.
अच्छा.
नोटरी यात ही काय तारीख आहे ना, या तारखेप्रमाणे करून दिलेली त्यांनी मागच्या वर्षाचा तंटा मिटण्यासाठी.
तर आपली मागणी काय आहे प्रशासनाला ते सांगा.
हे माझ्या वाट्याला येणारी जमीन ही माझ्या नावावर उतारे झाली पाहिजे आणि यांच्यापासून संरक्षण मिळालं पाहिजे. आलेल्या पिकाला याशी नुकसान केली नाही पाहिजे त्यांनी.